चिंटू, वांग्याची भाजी का अंड्याची भाजी?
अंड्याची भाजी.
बरं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करणार आहे अंड्याची भाजी आणि अंड्याची भाजी आपण अगदी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो, पण त्यातली त्यात आहे ना ही पद्धत थोडीशी वेगळी आहे. तुम्ही ज्यावेळेस या पद्धतीने भाजी कराल ना तर तुम्हाला सुद्धा ही पद्धत खूप आवडेल. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आहे ना बघा पाच ते सहा अंडी घेतलेली आहेत आणि ही अंडी आहे ना मी एका बाउलमध्ये पाणी घेऊन यामध्ये शिजत घातली आहेत. पटकन शिजण्यासाठी आणि अगदी ओव्हर कुक होऊ नये ना त्यासाठी ना यामध्ये मीठ घालायचं आहे आणि अंडी चांगली शिजवून घ्यायची आहेत. अंडी शिजल्यानंतर ना इथं बघा मी अंडी सोलून घेते आणि अंड अगदी जर बघा ताजं असलं ना तर त्याची साल अगदी आहे ना कवच पटकन निघतं. जर अंड शिळं असलं ना तर त्याचं कवच व्यवस्थित निघत नाही. इथं अंडी सगळी आहेत मी सोलून घेतलेली आहेत आणि याला आहे ना मधून काप करून घ्यायचे आहेत. आता अगदी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो आपण, पण इथं मी जी पद्धत वापरली ना यामध्ये आपल्याला कुठलंही वाटण घालायचं नाही. अगदी गावरान पद्धतीने पण अगदी चमचमीत ही भाजी तयार होती. आता इथं सगळे अंडे आहेत ना मी कापून घेतलेले आहेत आणि तुम्ही आहे ना मला एक सांगा, अशी भाजी तुम्ही बनवली का? नसल बनवली ना, आणि मला खात्री आहे गावच्या ठिकाणी आहे ना ही भाजी पावसाळ्यामध्ये आवर्जून बनवतात, खायला अगदी टेस्टी लागते. अगदी अंगापुरतंच पाणी ठेवलं जातं, अगदीच पाण्यागत ही भाजी होत नाही. आणि इथं लोखंडाच्या कढईमध्ये करणार आहे मी. लोखंडाच्या कढईमध्ये केले ना तर त्याचा चव आहे ना खूप छान लागते आणि पावसाळ्यामध्ये लोखंडाच्या कढईमधल्या ना अगदी पातळसर कालवण असले ना तरी कुस्करून खायला मजा चांगली वेगळीच असते. इथं तेल घालून घेतले आणि भरपूर कांदा घालायचा आहे. आता इथं कुठलाही जास्त मसाला वापरणार नाहीये, त्याच्यामुळे ना भरपूर कांदा घालायचा आहे. कांद्याने काय होतं भाजीला ना चव खूप छान लागते. हलकासा कांदा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये ना एक टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो आपल्याला चांगला गाळ करून घ्यायचा आहे. त्याने काय होतं अगदी एक संधपणा येतो. त्यासाठी ना इथं मीठ घातलेलं आहे मी. मिठामुळं टोमॅटो आहे ना चांगला शिजला जातो. यावर आहे ना मी झाकण ठेवणार आहे आणि एक आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आता बघा वाफ काढत असताना आहे ना वाफ काढली ना की टोमॅटो आहे ना अगदी गाळ होऊन जातो कढईमध्ये तेलामध्ये. आणि खरंच तुम्ही ना अशी भाजी कराच तुम्ही, मी तरी सजेशन करेल तुम्हाला की अशी भाजी करा तुम्ही, तुम्हाला खरंच एक भाकरी काय दोन भाकरी खाल तुम्ही, इतकी चमचमीत ही भाजी तयार.
तयार होती. आणि झटकीपट कराय काही करायचं म्हटलं ना तर हा अगदी उत्तम पर्याय आहे. आता इथं ना मी टोमॅटो चांगला गाळ झालेला आहे, यामध्ये आहे ना एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आणि आल्या लसणाचा आहे ना आपल्याला कच्चेपणा काढून घ्यायचा आहे. तर बघा आपण सुरुवातीला आहे ना टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं मीठ घातलं होतं आणि आता आलं लसूण आहे ना शिजण्यासाठी तेलावर चांगलं परतून घे घेताना सुद्धा मी मीठ घातलेले. मीठ अगदी बेताना घाला, नाहीतर काय होतं भाजी खाराट खारट होऊ शकते. आता हे चांगलं आहे ना परतून घ्यायचंय, याचा कच्चेपणा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला कोणतंही वाटण घालायचं नाहीये, तर त्यासाठी ना इथं बघा एक चमचा बेसन पीठ घेतले. तर मी बेसन पीठ घातले, तुमच्याकडे जर आहे ना ज्वारीचं पीठ असेल तर तरी घालू शकता, त्याने सुद्धा आहे ना भाजीला अगदी एक संदपणा येतो. आणि गावाकडे आहे ना तरी जेमतेम भाज्या अशाच बनवल्या जातात, कोणतंही जास्त वाटण नाही घालता, खूप टेस्टी लागते आणि चव जर म्हणाल ना अगदी अफलातून लागते. आता इथं ना बघा मी एक चमचा आहे ना हळद घालून घेतलेली आहे, रंगाचं लाल तिखट घातलेले आणि घरचा कांदा लसूण मसाला घातलाय. इथं आपल्याला धनेपूड जिरेपूड असं काही घालायचं नाहीये, अगदी थोडक्यात थोडक्यात अगदी मसाले घालायचेत. आणि मसाला आहे ना हा जळू नये ना त्यासाठी आहे ना थोडंसं पाणी घातलेलं आहे, त्याच्यामुळे काय होतं मसाला सुद्धा चांगला शिजला जातो आणि मसाल्याला आहे ना तवंग सुद्धा चांगला येतो. अगदीच मसाल्याचा आहे ना वास करपट येत नाही, थोडंसं पाणी घालून शिजवल्यानंतर मसाला. इथं यावर आहे ना झाकण ठेवणार आहे आणि आपल्याला याची एक वाफ काढून घ्यायची. तर बघा छान मसाला शिजलेला आहे आणि तेल सुद्धा आहे ना चांगलं असं बाजूनी आलेलं आहे. आता यावर थोडा थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि मसाला आपला तयार झालेला आहे. आणि ही भाजीची जी ट्रिक आहे ना ही खरं तर आहे ना माझी आईच्या पद्धतीची भाजी आहे. कसं कसं असतं ना गावाला भाजी नसलं आपण जेमतेम बेसन वगैरे करत असतो आणि त्यात आहे ना पावसाळ्यात म्हटलं की भाज्या उपलब्ध होत नाहीत, मग अशी भाजी आहे ना अगदी झटकीपट करून होती आणि खायला जर म्हणाल ना खूप छान चमचमीत लागती. आणि ही ट्रिक आहे ना मी माझ्या आई आईच्या पद्धतीवर ही भाजी बन. आता यामध्ये आहे ना आपल्याला हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची अशी घातली ना तर टेस्ट खूप छान लागते भाजीला. आणि जी आपण अंडी आहे ना कापून घेतली होती ती यावर घालायची, वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, झाकण ठेवायचे आणि एक दोन ते तीन मिनिटाची चांगली वाफ काढून घ्यायची. मसाले आपले शिजलेले आहेत, अंडी सुद्धा चांगली शिजलेली आहेत, पण आहे ना अशी वाफ काढून घेतली ना तर अगदी दाटसर ग्रेव्ही तयार होती. आणि अशीच आहे ना ग्रेव्ही भाकरीसोबत गरमागरम चपातीसोबत खायला खूप मजा येते पावसाळ्यामध्ये. तर असा आहे ना कढाई एग्ज मसाला एकदा करून बघा, आवडला तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुमचे काही सजेशन असतील तुमच्या कमेंट कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत, तोपर्यंत.